नमस्कार कोल्हापूरकर, आज नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपल्याला संपूर्ण कोल्हापूरमध्ये कुठं काय फेमस आहे हे बघायचं आहे. आज आपण दावणगिरी लोणी डोसा छत्रपती शिवाजी चौकामध्ये आलेलो आहे. बोर्ड बघता क्षणी जे जे कोणी कोल्हापूरमधले असतील त्यांनी शंभर टक्के ओळखलं असेल की मी कुठं आलेले आहे. आज सुरुवातच केली आवडत्या पदार्थापासून, कारण दावणगिरी हा म्हणजे माझा वीक पॉईंटच आहे. आणि महाराजांचा फोटोवरती बघितला आणि म्हटलं चला, चोवीस वर्षाची परंपरा आता पुण्यात, हा बोर्ड त्यांचा पुण्याचा होता, पण ॲक्च्युली हे कोल्हापूरमधला प्रसिद्ध असा लोणी डोसा आहे. गेल्या गेल्या आधी पाहिलं की तिथं काय काय मिळतं, तर सगळ्यात आधी लोणी डोसा ऐंशी, त्याचप्रमाणे स्पंज डोसा, लोणी स्पंज डोसा, वाटी इडली असे अनेक पदार्थ होते. पण मी ऑर्डर केला स्पंज डोसा, जे शंभर रुपयात एक नाही दोन नाही तब्बल तीन डोसे, आणि तेही भरपूर जास्त लोणी घातलेले डोसे होते. आता कसे करतायत बघण्याचा उत्साह काही कमी होईना, म्हणून दोन मिनिट रील काढते अशी परवानगी घेतली आणि गेले सरळ तव्याकडं. त्यानंतर त्यांची ती कलाकुसर बघून असं वाटलं की अरे आपण पण हे करत होतो आणि पुन्हा करावं की काय, अशी दोन मिनिटाची चेतना जागृत झाली. पण मी माझी ती चेतना तिथंच शमवली, कारण सध्या आपल्याला हे शक्य नाही आहे. त्या दादांनी डोसा कसा बनवला, टेम्परेचर किती ठेवले, हे सगळं पाहून मनाला समाधान मात्र भरपूर वाटले. अगदी माउथ वॉटरिंग म्हणजे तोंडाला पाणी सुटणारे हे गरम गरम लोणी डोसे जितके ते करतील तितके संपत होते. हे बघून आणि त्यांची स्पीड बघून खरंच खूप कमाल वाटली की आपण घरात दोन, चार, पाच, सहा डोसे करताना सुद्धा कधी कधी कंटाळून जातो, मात्र या लोकांच्या हाताला दम नसतो आणि यांच्या हातची चव आपण प्रयत्न केला तरी आपल्याला घरी येणार नाही, हे मात्र नक्की आहे. कारण ज्याचे त्याचे गुण ज्याच्या त्याच्या अंगातच असतात. भरपूर असा लोणी घातलेला हा डोसा जेव्हा आपल्या ताटावर गरम गरम येतो तेव्हा त्याचा पहिला बाईट घेण्याची मजा काही औरच असते. आणि ते पण असं पाहिल्यानंतर की ते किती स्वच्छ आणि सुंदर बनवत आहेत हे पाहिल्यानंतर एक घास तो बनता है म्हटलं आणि ऑर्डर दिली. ओवीला घरी पॅक करून आणले आणि आम्ही दोघांनी मात्र तिथंच बसून खाण्याचे ठरवले, कारण आता आपल्याला हेच व्हिडिओ बनवायचे आहेत, त्यामुळे तिथे बसून खाण्यातली मजा मला घ्यायची होती. झोमॅटोवरून ऑर्डर देण्यामध्ये आणि अशी ऑर्डर घेण्यामध्ये खूप जास्त मजा असते. आणि तिथल्या दादांनीही शूटिंगला नाही म्हटले नाही हे बघून पहिलाच व्हिडिओ माझा छान केला ह्याचं मला थोडंसं समाधानही मिळालं. बघा, लोण्यामध्ये कंजूशी नाही, तो असतो दावणगिरी लोणी डोसा.
कसे कट केले, कसं लोणी घातलं हे सर्व बघून आता मात्र राहावेना. त्यानंतर आमची ऑर्डर पॅक झाली. पॅक म्हणजे ताटामध्ये आली आणि म्हटलं चला आता आपला नंबर आहे. अशा अनेक ऑर्डर त्यांच्या पुढं पेंडिंग असून वेटिंगला होत्या. छत्रपती शिवाजीच्या पुतळ्यांच्या इथे आपल्या महाराजांच्या पुतळ्याच्या बरोबर समोर हे दावणगिरी डोसा सेंटर आहे. तुम्हाला पाहिजे असेल गुगलला टाका, सर्च करा कोल्हापूर दावणगिरी, लगेचच येऊन जाईल. बघा किती क्रिस्पी आणि सुंदर दावणगिरी. एका वेळेस मला वाटते बारा तरी बनले, त्यामुळे त्यांनाही टेन्शन नाही आणि खाण्याचे आपल्यालाही नाही. खाल्लं तरच आपल्याला कळेल की कुठं काय नेमकी प्रसिद्ध आहे. आणि त्यामुळे त्यांची चटणी, त्यांचा सांबार, त्यांची भाजी हे सगळंच बघितलं. मात्र आत्ता फक्त डोसा खाल्ला. नेक्स्ट टाइम येईन तेव्हा मी इथली ताट इडली फेमस आहे ती खाणार आहे. त्यानंतर आपली ऑर्डर आली बरं का हे म्हणून समाधान मानून घेतले आणि ऑर्डरवर म्हणजेच डोशावर ताव मारला. पहिलाच बाईट तोंडामध्ये इतका सुंदर विरघळला आणि चटणी, भाजी सगळे अगदी लहान मुलांपासून प्रौढांपर्यंत सगळे खाऊ शकतील असा हा डोसा आहे. माझ्याकडून यांना शंभरपैकी शंभर मार्क आहेत. तुमच्याकडून किती आहेत आणि कुणी कुणी हा डोसा खाल्ला आहे मला नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये कोल्हापूरमधलं काय बघायला आवडेल किंवा दुसऱ्या ठिकाणचे काय बघायला आवडेल म्हणजे खाण्याचा पदार्थ हे जरूर सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत मला आता हा डोसा खाऊ दे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि पुढच्या व्हिडिओची मला आयडिया द्या. पहिलाच व्हिडिओ आहे, भरभरून प्रेम द्या. काही चुकत असेल तर नक्की सांगा, एक्सेप्ट करायला मी तयार आहे. कारण आयुष्यात नवीन चॅलेंज नाही तर ते आयुष्य कसले. चला, श्री स्वामी समर्थ.